हेमंतजी महाराज, कृपया आपण व्यासपीठाकडे जावं ही माझी विनंती आहे. आदरणीय ज्ञानदेव महाराजांना आपण या ठिकाणी सहकार्य करावं. ज्ञानदेव महाराज केव्हाच या ठिकाणी मृदुंग वादन करत आहेत, कृपया आपण आता करावं ही विनंती आहे. आदरणीय नामदेव महाराज, की आपण सुरील अशा गायनाला या ठिकाणी आता सुरुवात करावी ही विनंती आहे. आदरणीय नामदेवजी महाराज.
आबासाहेबांनी बी नाश्तासाठी इकडे येण्याची कृपा करावी. सर्वांनी टाळी वाजवा. बोला कृष्णाजी माऊली महाराज की, निवृत्तीनाथ महाराज की. वा. जेव्हा भजन सुरू झालं, सर्वांनी टाळी वाजवायची बरं का, लक्षात घ्या. महिला मंडळ, पुरुष मंडळी, सर्वजण पावती खेळा. विनेकरी नामदेवजी महाराज आप्पा, सुरुवात करा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
टाळी वाजवा सगळे, टाळी वाजवा माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.
Dnyanoba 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 Dnyanoba. Dnyanoba Mauli Tukaram. Dnyanoba Mauli Tukaram.